बसलेला आहे सर्वात जास्त जर विचार करायचा असला तर संपूर्ण मे महिन्यापासून तर सर्वात जास्त त्याचा फटका हा नांदेड जिल्ह्यातील माझ्या शेतकरी बांधवांचं खूप मोठ नुकसान झालं नांदेड अहिल्यानगर बीड सोलापूर जालना आणि यवतमाळ धाराशिव नाशिक या अशा तेहतीस जिल्ह्यांना खूप मोठा फटका बसला साधारणतः आजच्या प्राथमिक अंदाजानुसार सव्वा ते दीड कोटी एकर क्षेत्र हे शेतकऱ्यांचं माझ्या खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे पिकांचं नुकसान झालेलं आहे फळबागाचं नुकसान झालेलं आहे जमीन वाहून गेलेली आहे त्यामध्ये घरामध्ये पाणी घुसलेलं आहे खूप मोठ्या प्रमाणात घराची पडझड झालेली आहे त्यामध्ये निश्चित प्रकारे अतिवृष्टीमुळं इलेक्ट्रिक आपण म्हणतो आमच्या मोटर ट्रान्सफॉर्मा हे सगळे वाहून गेले त्यामुळे हा आकडा खूप मोठा आहे या राज्यातील आमचे महसूलचे अधिकारी कृषी विभागाचे अधिकारी ग्रामविभागाचे सगळेच अधिकारी हे सर्वजण शेतीचं नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे साधारणतः दीड कोटी एकर क्षेत्र जर दर धरलं दीड कोटी जर विषय आपण ही धरला तर दीड कोटी मध्ये अंदाजे साधारणतः एक पेक्षा जास्त क्षेत्र एक कोटी, एक कोटी लाख एकर हे एक क्षेत्र हे सप्टेंबर महिन्यामध्ये याच नुकसान हे झालेलं आहे आणि हे पंचनाम्याचं काम पूर्ण जे झालेलं आहे जिथं काम झालेलं आहे तिथं आपण शासनाने त्या शेतकऱ्यांना मदत देण्यात दिलेली आहे काही ठिकाणी अपुरे साधारणतः बावीसशे पन्नास कोटी रुपयाची मदत आजपर्यंत आपण दिलेली आहे आणि साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान हे जास्त आहे ते नुकसान भरपाई पिकाचे ते पण पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे पंचनामे झाल्यानंतर आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या आत किंवा दिपाळीच्या पूर्वी या अतिवृष्टीमुळे माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या सर्वांचं या सर्वांना मदत निश्चित प्रकारे दिली जाईल तात्पुरते आपण कलेक्टर लेवलला दहा हजार रुपये आपण त्यांना सानुग्रह अनुदान देतोय आपण जनावरांना आपल्या त्यांना एक चारा तोही उपलब्ध करून दिलेला आहे आपण दहा किलो तांदूळ दहा किलो गहू तीन किलो आपलं डाळ हे पण उपलब्ध करून दिलेलं आहे ते निश्चित प्रकारे मला आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे या संकटाला आपल्या सा सगळ्यांना सामोरं जावं लागेल आणि निश्चित प्रकारे हा शेतकरी पुन्हा कसा उभा हो राहील यासाठी शासनाच्या वतीनं प्रयत्न चालू आहेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील आणि सर्वच मंडळी या बाबतीमध्ये प्रयत्न जास्तीत जास्त माझ्या शेतकऱ्यांना कशी मदत होईल यासाठी प्रयत्न हे करतायत राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीला जाऊन या शेतकऱ्यांसाठी काहीतरी ज्या आपल्या या भागाची शेतीची राज्याची परिस्थितीची कल्पना या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे गृहमंत्री या दोघांना त्यांनी दिलेले निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण पंचनाम्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आकडेवारीच्या माध्यमातून त्यांना ते पण दिल्ली आपल्याला केंद्र पण एक चांगल्या प्रकारची भरपाई माझ्या जो आडसरीत सापडलेला जो शेतकरी आहे या शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाईल हा महत्वाचा मुद्दा होता जो चर्चेला गेला अपेक्षित आहे तो कधीपर्यंत अपेक्षित आहे कर्जमाफीच्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेतकरी अडचणीत शेतकऱ्याला मदत केलीच पाहिजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबद्दल कोणाचं दुमतही नाही सगळेच या बाबतीमध्ये सकारात्मक आहेत मी तुम्हाला सांगतो आजचा जो विषय आज हा आपल्याला अतिवृष्टीचा विषय आणि अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकऱ्याला पहिल्यांदा आपल्याला उभा करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला कशी मदत करून त्याला त्या कुठला निर्णय घे घेणं शेतकऱ्या दृष्टीने हिताचं आहे आणि शेतकरी पुन्हा कसा उभा राहील हा आपला पहिला प्रश्न असल्यामुळं निश्चित प्रकारे पहिल्यांदा आपण शेतकऱ्याला याची मदत जास्तीत जास्त कशी होईल हा प्रयत्न चाललेला आहे